मित्रांनो, मुंबईत झालेल्या रेल्वे दुर्घटनेने आता सगळेच निशब्द झालेत. राजकारणी एकमेकांवर टीका करतायत तर सामान्य माणूस मात्र सिस्टीमवर टीका करतोय. मात्र या अपघातात 6 जणांचा जो मृत्यू झालाय त्यांना सरकारने भलेही काही मदत केली असली तरी त्या प्रत्येकाची कहाणी ही वेगळी होती. त्यातला प्रत्येक निष्पाप आपलं सामान्य जीवन जगत होता. त्यामुळे असं काही घडेल याची त्यांच्यातल्या कोणालाच कल्पना देखील नव्हती. त्यातला कोण नवं घर घ्यायला चालला होता तर कोण प्रवासाला निघाला होता, कोणाचा वाढदिवस 2च दिवसात झाला होता तर तो कोण कामासाठी निघाला होता. रेल्वेतल्या या भयंकर गर्दीतून जाणाऱ्या त्या 6 माणसांची कामं तर पूर्ण झाली नाहीतच, मात्र ती माणसं आता परत सुद्धा येणार नाही. पण मग कोण ती निष्पाप माणसं कुठे चालली होती त्याची ती काळजी पिळवटून टाकणारी दर्दभरी कहाणी आजच्या या माहितीतून मी सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मुंबईत जी 2 लोकल ट्रेन एकमेकांना क्रॉस करत पुढे चालल्या होत्या, नेहमीप्रमाणे या ट्रेन्समध्ये भरपूर गर्दी होती. माणसं फूट स्टेप्सच्या बाहेर येऊन लटकत होती, तर दुसरी रेल्वेसुद्धा तशीच होती. मात्र गर्दीत लटकणाऱ्या एका व्यक्तीची बॅग दुसऱ्या लोकलमधल्या लटकणाऱ्या माणसाला लागली आणि एकूणच 10 ते 12 माणसे रेल्वेतून खाली पडली. त्यातील काहींना जखमे झाली तर काही जागेवरच गेली. त्यात केतन सुद्धा होता. याच सोमवारी सकाळची वेळ, आठवड्याचा पहिल्या दिवशी केतनने ठाण्याला कामावर जाण्यासाठी शहाडवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कसारा ही ट्रेन पकडली. त्याचा हा लोकलचा अखेरचा प्रवास ठरला. दिवा मुंब्रा रेल्वे मार्गावर घडलेल्या या दुर्दैवी अपघातात केतन दिलीप सरोज या तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण हनुमान नगर परिसराला सुन्न करणारी ठरली. केतन सरोज वय 22 हा सकाळी 8:29ची शहाड स्थानकावरून निघाला होता. तो ठाण्याच्या IT park येथे एका कंपनीत काम करत होता आणि रोजच्या प्रमाणे त्याने CST Kasara local पकडली होती. दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान बाजूच्या ट्रॅकवरून जाणाऱ्या जलद लोकलमधील एका प्रवाशाची बॅग दरवाजात लटकत असलेल्या केतन आणि इतर 8 प्रवाशांना लागली. त्यामुळे तोल जाऊन केतन हा रेल्वे रुळावर पडला. केतन बरोबर त्याच परिसरात राहणारा त्याचा मित्र दीपक शिरसाट हा देखील त्याच डब्यात प्रवास करत होता. दीपक शिरसाटने असं सांगितलं की केतन पडल्यावर 2 ते 3 वेळा अपघातावेळी लोकल थांबण्यासाठी चेन खेचली, मात्र ट्रेन थेट ठाण्याला जाऊन थांबली. दीपकने स्लो लोकलने प्रवास करत मुंब्रा गाठलं. रेल्वे रुळावर पडलेल्या केतनला तात्काळ रुग्णवाहिकेने छत्रपती शिवाजी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याला मृत घोषित करण्यात आलं.
केतनने प्रीती अकॅडमी महाविद्यालयातून BComची पदवी घेतली होती. त्याचे वडील दीपक सरोज वायरमॅन म्हणून काम करतात. घरची परिस्थिती बेताची असून केतन हा कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हातभार लावत होता. त्याची आई घर सांभाळायची. दिलीप सरोज यांना एकूण 3 मुले असून केतन हा सर्वात मोठा मुलगा होता. अचानक घडलेल्या या घटनेने संपूर्ण हनुमान नगर परिसरात आता शोककळा पसरली. केतन याचं बालपण त्याच परिसरात गेलं, त्यामुळे सगळ्यांनाच आता ही दुःखाची बातमी पसरत दुःख झालेलं आहे. यातलाच दुसरा व्यक्ती होता तो म्हणजे पोलीस दलामध्ये सेवा बजावत असलेला विकी. मुख्य दल आपली रात्रीची ड्युटी संपवून तो घरी निघाला होता, मात्र त्याचाही यात मृत्यू झालाय. अपघातात मृत्युमुखी पडलेले रेल्वे पोलीसमधील विकी यांची मावशी प्रमिला जाधव ये धावतच कळवा रुग्णालयात आल्या. विकी ट्रेनमधून खाली पडल्याचा फोन आला आणि तुम्ही कळवा रुग्णालयात पोहोचा असं आम्हाला कळालं म्हणून आम्ही आलोय. तर विकी आम्हाला सोडून गेल्याचं कळलं, त्याची बायको आणि मुलगा आता पोरके झालेत असं सांगताना प्रमिला जाधव यांचे अश्रू थांबत नव्हते. विकीने तिथून निघताना कॉल केला होता की मी येतोय घरी, थोड्याच वेळात पोचतोय, आणि थोड्याच वेळात पुन्हा असं समजतं की त्याचं निधन झालंय. त्यामुळे त्याच्या शेजारी राहणारे सर्वजण आम्ही चांगला मित्र तसेच शेजारी गमावलाय असे म्हणत अनेकांना अश्रू अनावर झाले होते. तर मित्रांनो, पुढचा तिसरा व्यक्ती आहे तो स्वप्नातलं घर घ्यायला बाहेर पडलेला मयूर शहा. मयूर शहा हा ठाण्याचा घोडबंदर परिसरात त्याच्या आईसोबत राहायचा. तो IT engineer होता. त्याच्या दोन्ही बहिणींची लग्न झाली होती. अविवाहित असलेला मयूर विद्याविहार येथे खाजगी कंपनीत नोकरीला होता. त्याची डोंबिवलीमध्ये फ्लॅट खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू होती आणि फ्लॅट मालक डोंबिवलीत राहत होता. त्यामुळे मयूर याला भेटायला डोंबिवलीला निघाला होता. पण स्वप्नातलं घर घ्यायला बाहेर पडलेला मयूर मुंब्र्यातल्या धोकादायक वळणावर अपघाताचा बळी पडला. आणि अनेकदा या वळणावर दोन ट्रेन एकमेकांना जवळून जातात, त्यात गर्दी असेल तर खूप अवघड सुद्धा होतं. त्यात मयूरचा असा मृत्यू झाल्याने त्याच्या घरच्यांना आता पुढे काय करावं या चिंतेत आहेत. आणि आता घरात पुढे कमवणारा एकटा मुलगा राहुल गुप्ता, हा मुलगाही असाच गेला. राहुल गुप्ता हा 28 वर्षीय तरुण मुंब्र्याहून मुंबईपर्यंत लोकलचा प्रवास करून एका स्टेशनरी दुकानात कामाला जात असे. त्याच्या घरी आई, वडील, दोन लहान बहिणी, एक लहान भाऊ असा परिवार. राहुल हा घरात कमवणारा एकटाच मुलगा होता. कालच्या अपघातात त्याचाही मृत्यू झाला. त्यामुळे त्याचं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. राहुलच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्या अशी मागणी त्याच्या मित्रांनी केलेली आहे. कुटुंबाचा आधारस्तंभ गेल्याने कुटुंबियावर आता शोककळा पसरलेली आहे. डोंबिवलीतील नवघर पाहण्यासाठी गेलेल्या मयूर शहा यांचे देखील पण निर्जीव पार्थिव पाहून त्यांच्या बहिणींनी आकांत केला. जखमी प्रवाशांना जीवनदान मिळावं, त्यांना लवकर बरं वाटावं यासाठी त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या दारातच देवाचा धावा केलाय. रुग्णालयांच्या कर्मचाऱ्यांपुढे हात जोडून आमच्या मुलांना वाचवा अशी प्रार्थना ते करत होते. त्यामुळे सगळेच निशब्द झालेत. आता हा भीषण अपघात नेमका कसा घडला हे प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्यक्षदर्शी शिवा शेरवई यांनी सांगितलं की दोन्ही साईडला रेल्वे होती, कोण पडलं ते बघता आलं नाही. जेव्हा रेल्वे इकडून तिकडे गेली त्यावेळी RPF वाले उभे होते, त्यांनी बघितलं आणि ते घटनास्थळी पोहोचले. लोक देखील मदत करण्यासाठी गेले. RPF अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही रुळावरून सर्वजण उतरू नका, फास्ट लोकल येत आहे. त्यानंतर RPFची टीम आली आणि त्यांनी एक एक करून बॉडीला उचललं. त्यामध्ये एक लेडीज देखील होती. त्या लेडीज जिवंत होत्या आणि त्यांना वाचवलं जाऊ शकतं यासाठी त्यांना अगोदर बाहेर काढलं. बाकी जे पडले होते त्यांची अवस्था अशी नव्हती की त्यांना वाचवलं जाऊ शकतं. एकच महिला पडलेली होती, बाकी सर्व पुरुष लोकलमधून पडलेले होते. शिवा शिवरा यांनी सांगितलं की दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शी असं सांगितलं की आम्ही मित्रांसोबत गेलो होतो आणि कामासाठी जात होतो. मुंब्रा स्टेशन नंतर ही अपघाताची घटना घडली. आमच्या डब्यासमोरील डब्यातला एक माणूस उडून आला आणि त्यानंतर 3 लोक पडली. त्याने सांगितलं की आम्ही लोक भिवंडीला राहतो आणि आम्ही कामासाठी नेरूळला जात होतो. आम्ही ज्या डब्यात बसलो होतो त्यामधली लोक पडली आणि जी उभी होती त्यापैकी काहींना लागलं. मलाही मार लागल्याचं सांगताना तो प्रत्यक्षदर्शी सांगताना दिसलेला आहे. तर मित्रांनो, जखमी असणारी माणसे बरी होतीलच. काहींचा हाड मोडला आहे तर काहींना कमी जास्त दुखापत देखील झाली आहे. मात्र गेलेल्या लोकांचं काय? शहरांवर वाढलेला लोडांचा ताप आणि अपूर्व नियोजन, ढासळलेल्या सिस्टीम, सुस्त अधिकारी आणि लोकलच्या न वाढलेल्या फेऱ्या यामुळे मुंबई लोकलचे होणारे असे अपघात यात जातो. तो माणूस सामान्य माणूसच, त्याला काहीतरी शासकीय मदत होते आणि पुन्हा सगळे शांत. मग पुन्हा एखादा अपघात घडतो आणि पुन्हा चर्चा होते, परत सगळं शांत होतं. तर यावर तोडगा काढणं गरजेचं आहे. मंत्र्यांचे राजीनामे मागून काही उपयोग नाहीये, त्या बदल्यात त्यांच्याकडून काहीतरी काम करून घेतलं जावं ही अपेक्षा, यावर लक्ष देणं गरजेचं आहे. मुंबई बंद दरवाजाची लोकल आणणं हे विधान अगदी हास्यास्पद होतं. या बदल्यात लोकलच्या फेऱ्या वाढवणं हाच एक उपाय आहे. कारण अख्खी सिस्टीम बदलायची म्हटलं तर मुंबई लोकल बंद ठेवून चालणार नाहीये. करोडो लोक या रेल्वेचा लाभ घेत आहेत, त्यासाठी फेऱ्या वाढवल्या तरच गर्दी कमी होईल. मुंगी शिरायला जागा नसणाऱ्या प्लॅटफॉर्मवर माणसे असतात, त्यातून त्या डब्यात माणसे शिरतात. कोण खाली पडतं, कोण उचलतं, कोण कोणाला गर्दीत पुढे नेतं. मुंबई स्पिरिट भलेही असेल पण तरी लोकलला या बाबतीत काहीतरी करणं गरजेचं आहे. नाहीतर मयूर, केतन, विकी, राहुल यासारखे अजून कितीतरी लोक अशा लोकलने तसेच रेल्वे अपघातात जातील. आणि ही फक्त आपण मोजत बसायचं की यावर काही तोडगा काढायचं हे ठरवलं पाहिजे.
वाढते लोंढे आणि गर्दी याचं नियोजन केलं पाहिजे. नाहीतर आज 6चा आकडा आहे, कदाचित नंतर तो 20 अगदी 50 वर सुद्धा गेला असतो. तर दोष गर्दीला द्यायचा की न बदललेल्या सिस्टीमला? बाकी यावर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? या सगळ्यावर कोण जबाबदार आहे? वाढती गर्दी, न वाढलेल्या लोकलच्या फेऱ्या की रेल्वे प्रशासन? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.